लक्ष्मी देवीच्या शेजारी काली आणि सरस्वती देवी का असतात, कशासाठी असतात, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधनं घेणार आहोत. तर हजारो वर्ष जुन्या अशा आपल्या हिंदू धर्मामध्ये हजारो देवदेवता, विधी, कर्मकांड, चिन्ह इत्यादी अनेक गोष्टी या सांकेतिकच आहेत. सर्वांनाच त्याचा अर्थ कळतो असंही नाही. जरी आपल्याला समजले नाही तरी श्रद्धेने हे सर्व पाळले जाते. पण जर या सर्वांचा अर्थ समजून या गोष्टी करता आल्या तर त्या अधिक समाधान आपल्याला मिळणार आहे. म्हणूनच काही गोष्टींचा थेट सोपा अर्थ सांगण्याचा हा प्रयत्न करत आहे. मुळामध्ये हा जो लेख आहे तो श्री मकरंद करंदीकर सर यांचा लेख आहे. या लेखाचा अभ्यास करून मी हा व्हिडिओ बनवत आहे. महालक्ष्मीच्या अनेक देवळांमध्ये तिच्या एका बाजूला महाकाली आणि दुसऱ्या बाजूला महासरस्वती हमखास आढळते. नवरात्रीच्या या तिन्ही देवी देवतांसाठी विशेष पूजा केली जाते, अनुष्ठानं केली जातात, होम हवन केलं जातं. अनेकांना या प्रतीकांचा अर्थ माहीत असला तरी तो सर्वांनाच माहिती असतो असंही नाही. चित्रात किंवा मूर्तींमध्ये लक्ष्मी बहुतेक वेळा उभी दाखवलेली असते, कारण की ती अस्थिर आहे. ती कायमची कुणाकडे बसत नाही किंवा थांबतही नाही. आज तुमच्याकडे असली तर उद्या असेलच असंही नाही. त्यामुळं संपत्तीचा अहंकार कुणालाही असू नये. ज्याच्याकडे ती विपुल प्रमाणात आहे त्याला तिचे रक्षण करता आले नाही तर ती निघून जाते. चोरी, लूटमार, फसवणूक यातून तुमच्या संपत्तीला वाचवायचे असेल तर कणखर रक्षण करती महाकाली तिच्या एका बाजूला हवीच. म्हणून तुम्हाला जिथे रक्षण करता आले पाहिजे तिचे रक्षण करता येण्याकरता महाकाली देवी तिथं कायमस्वरूपी वास करत असते. लक्ष्मीचा म्हणजे संपत्तीचा वापर करताना तुमच्याजवळ बुद्धी, विद्या, विवेक, नम्रपणा नसेल तर संपत्ती उधळली जाते. हल्ली आपण अगदी हास्यास्पद योजनांमध्ये पैसे गुंतवल्यामुळं ते साप बुडाल्याचे वारंवार पाहतो. ऑनलाईन फसवणूक आपल्याला बऱ्याचदा झालेली बघायला आढळते. म्हणून बुद्धी, विद्या, सारासार विवेक या सर्व गोष्टींची दात्री सरस्वती ही दुसऱ्या बाजूला हवीच. त्यामुळं तिचंही पूजन अत्यंत महत्त्वाचं आहे. एखाद्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी जर फक्त बळाचा, शक्तीचा वापर केला असेल तर त्याला त्या संपत्तीचा गर्व होतो आणि अहंकार देखील होतो. फक्त सरस्वतीच्या मार्गाने संपत्ती लाभलेल्या शक्तीचा उपहास करू शकतो. यासाठी या तिन्ही शक्तींचा समतोल आणि समन्वय अत्यावश्यक आहे.
काही वेळा लक्ष्मीच्या शेजारी बुद्धिदाता गणपतीसुद्धा असतो बरं का. गणपती देखील संपत्तीचा वापर सारासार विवेक बुद्धिमत्तेने कसा करायचा हे आपल्याला शिकवतो. गणपती आणि सरस्वती हे दोघंही बुद्धीचे दैवत आहेत. त्यामुळं काही ठिकाणी गणपती तर काही ठिकाणी महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही मूर्ती आपल्याला अनेक मंदिरांमध्ये दिसतात. आपण त्यांचं दर्शन घेतो, परंतु त्यामागे नक्की काय शास्त्रीय कारण आहे हे आपल्याला जाणवलेलं नसतं किंवा ते माहिती नसतं. आता आपल्याला हे ना कारण समजलेलं आहे, त्यामुळं निश्चित आपला त्याविषयीचा भक्तिभाव अधिक दृढ होईल आणि त्याविषयीची श्रद्धा निश्चित आपली वाढेल आणि त्याच्यामुळं आपल्याला अनेक अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी बघायला मिळतील आणि निश्चित आपल्याकडनं त्या होतील, यामध्ये कुठलीही शंका नाही. म्हणून संपत्तीसोबत तिच्या रक्षणाची जबाबदारी, शक्ती आणि योग्य वापराची बुद्धी देण्याकरता आपण या तिघींचीही जरूर उपासना केली पाहिजे. तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा. नवरात्री उत्सवाच्या अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.